सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, टेस्ट मॅच बघितली का आपण? ह्याच टेस्ट मॅचची चर्चा करतोय, ती म्हणजे भारत आपला जो महिला संघ आहे, भारत महिला संघ आणि ऑस्ट्रेलियाचा महिला संघ आहे, त्यांच्यामध्ये एक टेस्ट मॅच चालू होती. आजचा चौथा दिवस होता. मित्रांनो, आपण दोन दिवसाचा जो जो व्हिडिओ आहे किंवा त्याचा जो आपण रिव्ह्यू होता तो आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर सुरुवातीला दोनशे एक्क्याण्णववरती ऑलआउट काढला आपल्या महिला क्रिकेट संघाने त्यांचा आणि आपण त्याच्या बदलामध्ये चारशे एकसष्ट धावा आपण चांगल्या खूप अशा पद्धतीने त्यांच्यावरती चोपल्या. त्याच्यानंतर ते जेव्हा बॅटिंगला आले ऑस्ट्रेलियाचा संघ, तेव्हा त्यांनी दोनशे एकवीसवरती आपण कालचा जर आपण बघितलं तर पाच विकेट्स होत्या. आपल्याला पाच विकेट्स घेणं खूप इम्पॉर्टंट होतं. तर कालच्या मॅचमध्ये आपण बघितलं तर कालच्या दिवसामध्ये खूप ड्रामा बघायला मिळाला. ॲलिसा हेली त्यांचे कॅप्टन बॅटिंग करत होते आणि आपली harmanpreetkaur कॅप्टन ही बॉलिंगसाठी आली होती, कारण विकेट्स पडत नव्हत्या. मग थोडं बॉलिंग चेंज केला. तर आपण बघितलं तर एलिसा हिले हिने एक बॉल प्लेड केला आणि तो सरळ harmanpreetkaur हिच्याकडे गेला, तो तिने पकडला आणि कारण समोर तिने थ्रो फेकला. का फेकला तर थोडंसं एलिसा हिले हिने क्रीज सोडलं होतं, त्यामुळे एक स्टंपआउटसाठी तिने एक बॉल जोरात फेकून मारला, तर तो तिने बॅट्स बॅटमध्ये घातल्यामुळे तो थोडासा हे झाला आणि त्यांच्यामध्ये थोडासा ड्रामा आपल्याला बघायला मिळाला मॅचमध्ये. पण एक खूप जबरदस्त झालं की दुसऱ्याच बॉलमध्ये तिला एल बी डब्ल्यू करून तिला तंबूमध्ये पाठवलं. तिची विकेट्स हरमनप्रीत कौरने घेतली. एक जबरदस्त त्या मॅचमध्ये सुद्धा, म्हणजे त्या कालच्या दिवसामध्ये हरमनप्रीतच्या नावावरती दोन विकेट्स तिने तिच्या नावावरती दोन विकेट्स तिने घेऊन दिल्या. आणि आपण बघितलं असेल तर आजचा जो डाव सुरू झाला तो दोनशे एकवीस रनावरती तिथून पुढे डाव सुरू झाला. तर मित्रांनो, अवघ्या चाळीस धावामध्ये पुढचे पाच विकेट्स आपल्या भारतीय गोलंदाजांनी घेतले. याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर मॅचमध्ये snehrana हिने पहिल्या इनिंगमध्ये तीन विकेट्स आणि आत्ताच्या इनिंगमध्ये चार विकेट्स काढल्या. आणि आपण बघितलं असेल तर राजेश्वरी गायकवाड हिने सुद्धा दोन विकेट, हरमनप्रीतच्या नावावरती दोन विकेट आणि पूजा वस्त्रकर हिने एक, अशी जबरदस्त त्यांचा जो खेळ आहे तो त्यांनी दोनशे एकसष्ट धावांवरती त्यांना ऑलआउट केलं. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल मित्रांनो, फक्त पंच्याहत्तर धावांचंच टार्गेट आपल्याला मिळालं, ते सुद्धा आपल्या खेळाडूंनी एक सहज असं पूर्ण केलं. त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर शेफाली वर्मा हिने चार धावा बनवल्या आणि शेवटपर्यंत आपली स्मृती मानधना, आपल्या महाराष्ट्राची शान, आन बान शान सांगली जिल्ह्याची, हिनेसुद्धा एक जबरदस्त खेळी केली आणि अडतीस धावा तिनेसुद्धा शेवटचं जो म्हणजे सिक्स मारूनच ही मॅच जिंकली तिने. आणि आपण बघितलं असेल जेमिमा रॉड्रिग्स हिनेसुद्धा तेरा धावा आणि रिचा घोष हिच्या याच्यामधून आपल्याला बॅट्समधून बारा धावा बघायला मिळाल्या. आणि ही मॅच आहे ती सहजरित्या टेस्ट मॅच खूप छान पद्धतीने महिला संघांनी टेस्ट मॅच टेस्ट जी मॅच होती त्याच्यामध्ये प्रदर्शन केलं आणि खूप छान पद्धतीने ही मॅच जिंकली. आपण बघितलं असेल इंग्लंड विरुद्धसुद्धा एक जबरदस्त कामगिरी केली महिला संघाने आणि आपण बघितलं असेल खूप छान पद्धतीने सेलिब्रेशन केलं, सगळ्यांचे फोटो सेशन. आणि अजून एक किस्सा सांगायचं म्हटलं तर सगळ्यांचे विनिंग मुमेंटचे फोटो काढत होते, त्यांचं सेलिब्रेशन चालू होतं आणि ह्याच्यामध्येच एलिसा हिली कॅप्टन हिनेसुद्धा एक आपल्या खेळाडूंचा एक फोटो काढला. एक जबरदस्त असं एक खूप छान पद्धतीने ही मॅच झाली, सगळेजण खुश होते. तर खूप साऱ्या शुभेच्छा टीम इंडियाला. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.